पुन्हा एकदा स्वागत. आज आपण व्हेरिकोज व्हेन्स, त्या पायांच्या पोटऱ्यामध्ये होणारा जो एक विकार आहे त्याच्याविषयी अतिशय चांगला घरगुती इलाज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आमच्या Aarogyaseva या पेजला तुम्ही फॉलो करून ठेवा. व्हेरिकोज व्हेन्सचा जो प्रॉब्लेम असतो तो विशेष करून जे एकाच ठिकाणी स्थिर उभं राहून काम करणारे लोक आहेत किंवा बैठे जीवन पद्धतीचं ज्यांचं काम आहे अशा लोकांच्या पोटऱ्यामध्ये होतो. शिरा अतिशय फुगलेल्या असतात, निळसर होणाऱ्या असतात, काही वेळेला त्या ठणकणाऱ्याही असतात. तर यासाठी काय आहे की व्यायामाची अतिशय चांगली जोड घ्यावी लागते. दोन पावलं जी आपली आहेत ती बसून फक्त मागं पुढं दिवसातून 2 ते 3 मिनिटं हे करत जायचं आहे. चंपे स्थिर राहून नंतर टाचा दोन्ही दिशेला करण्याचा जो व्यायाम आहे तोही करत जायचा आहे. आणि ह्याच्या जोडीला आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध असणारा महायोगराज गुग्गुळ ह्या गोळ्या आणायच्या आहेत आणि दिवसातून एक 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 पाण्याबरोबर दिवसातून 3 वेळा ह्या गोळ्या घ्यायच्या आहेत. निश्चितपणे जोपर्यंत तुमचा हा विकार नाहीसा होत नाही तोपर्यंत हा प्रयोग करायचा आहे. निश्चितपणे ह्या विकारातून तुमची सुटका होणार आहे. माहिती आवडली.